लहानपणीची ती सकाळ आठवते का? आई किंवा आजी तूप काढायच्या तेव्हा घरभर दळवळायचा एक खास सुगंध. आज आपण अगदी त्याच पद्धतीने लोणी काढून त्यातून घरगुती तूप तयार करणार आहोत. घरच्या घरी सुगंधी सोन्यासारखं तूप बनवायचं आहे का? तेही अगदी आई आजीच्या पद्धतीने. चव अगदी लहानपणीसारखीच. चुकवू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. रोज दूध उकळा आणि थंड झाल्यावर त्यावर जी साय येते ते एकत्र करा. तीच आपल्या घरगुती तुपाची सुरुवात आहे. तर मी ही साय घेतली आहे, ती पाच ते सहा दिवसाची आहे. एका मोठ्या भांड्यात मी घेतली ती ओतून. त्यात एक चमचा घरचं दही टाका आणि रात्रभर झाकून ठेवा, जेणेकरून साय आंबेल आणि लवकर लोणी निघेल. तर तुम्हाला इथे एक टिप सांगते मी. उन्हाळ्यात हे आठ तास तरी आपल्याला ठेवायला लागते आणि हिवाळ्यात बारा तास ठेवायला लागते. तर तुम्ही टायटल वाचलाच असेल, तर आपण इथं हे मिक्सरनं नाही तर बॉस मशीनने पण नाही, तर हे आपण रवीने हलवायचे. रवी कोणाच्याही घरी अवेलेबल असते. जर तुम्हाला मिक्सरच्या भांड्यामध्ये जर बनवायचं असेल तरीही चालेल. मिक्सरमध्ये पण लोणी छान येते. आता या भांड्यामध्ये एक सिक्रेट घाला जेणे लोणी लगेच निघेल. गार पाणी. हो, गार पाणी. यात गार पाणी घातले की परफेक्ट लोणी निघणार आणि परफेक्ट लोणी निघले तर परफेक्ट तूप पण निघणार. जर तुम्हाला लोणी हवा असल्यास तुम्ही लोणी पण ठेवू शकता आणि तुम्हाला तूप हवं असल्यास तूप बनवा. पण सोपं आहे का, तर लोणी काढले की लगेच तूप बनवू शकतो. इथं बघा, मी हे रवीने लोणी हलवते. जर पाणी लागले तर तुम्ही घालू शकता. तुपासाठी पहिलं पाऊल लोणी. रोज संकलन केलेल्या साईचं ताक केलं जातं आणि त्या ताकावर हा जादुई फिरवता हात फिरतो. हात थांबला की लोणी तयार. बघा बघा कसं हे लोणी दाट होतंय क्रीमसारखं. हीच ती शुद्धता जी घराघरात आरोग्य घालते. आता यामध्ये आपण घालूया थंड पाणी. गार पाण्याने लगेच लोणी निघते, त्यासाठी कधीही गार पाणी घालायचे. तर आपण थोडंच हलवलं तर पहा तुम्ही इथे लोणी निघायला चालू झाले आहे. तुम्ही पण रवीने लोणी काढत असाल तर काय होतं, एक एक वेळी लोणी निघतच नाही, तर आपल्याकडनं काहीतरी चुक्या होत्यात. तर त्या चुका काय काय होत्यात ते आम्ही व्हिडिओमध्ये सांगितले आहेत. त्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, कुठेही स्किप न करता. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहता हे कमेंट करून मला नक्की कळवा व तुमची लोणी काढण्याची पद्धत कोणती हेही मला नक्की कळवा कमेंट करून. छान असे लोणी निघाले आहे. हे बघा, आपल्याला लोणी पाहिजे असेल तर याला मी स्वच्छ लोणी कसं बनवते ते बघा. साय तर तुम्ही पाहिलीच होती किती होती, तर लोणी पण आपलं तेवढंच निघालं आहे. तर किती छान निघालं आहे, पांढरं शुभ्र एकदम. हे बघा, यात पूर्ण लोणी आहे. हे लोणी मी काढून घेते. लोणी कधीही काढलं की दोन तीन वेळा आपल्याला हे पाण्यानं धुतलं पाहिजे आहे. तर गोल असा गोळा झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. तूप बनवण्याच्या अगोदर तुम्हाला जर लोणी काढून ठेवायचं असेल तर तुम्ही एका वाटीत काढून ठेवू शकता. लहान मुलांना ब्रेडला लावून लोणी दिले तरी चालेल. तर यातलं मी पहिलं पाणी काढून मी दुसरे गार पाणी वतले आहे. तर थंड पाणी वतल्यामुळे तर तुम्ही पाहू शकताय हे वेगळंच लोणी झालेलं आहे, एकदम घट्ट, हातात उचलता येईल असं.
तर पहा किती घट्ट झालेलं आहे. तर मी एका बाउलमध्ये हे काढून घेतलेले आहे. आदल्या दिवशी जे आपण दूध गरम करतो व दुसऱ्या दिवशी त्यावरची साय काढतो, चार ते पाच दिवस साठवलेली साय याचे भरपूर लोणी होते व तूप पण भरपूर निघते. आपण बाजारातून जे तूप आणतो ना ते घरगुती पद्धतीने नसते. आपण नेहमी काय करतो, लोणी तरी हलवतो, रवी मात्र कंटाळा आला म्हणून आपण काय करतो, थंड पाण्याने धुतो. तर थंड पाण्याने न धुता थोडंसं पाणी गरम करायचं आणि त्या पाण्यानं रवी धुवायची, तर लगेच निघते. एकदा ट्राय करून तुम्हीही पहा. ही आहे आपल्या घरातली खरी शुद्धता. लोणी धुतल्यावर साठलेली सोन्यासारखी रवी. म्हणतात ना, आईच्या हातून धुतलेली रवी म्हणजे केवळ पदार्थ नाही, ती आठवणी असतात. हळूहळू पाण्याने फिरताना तिच्या गंधात बालपण येऊन उभा राहतं. रवी धुण्याची बिनचूक पद्धत हीच खरी आहे. चला मग पुढची प्रोसेस करूया. आता खरी कला सुरू होती. गॅसवर ठेवली मी कढई, त्यात घालूया हे लोणी आणि हे मीडियम गॅसवर शिजवायचे. तुम्ही पाहू शकाल काही मिनिटातच या लोण्याचे तूप तयार. तूप बनवताना कायम भांडे मोठे घ्यायचे आणि मधून मधून हे तूप आपल्याला हलवत राहायचे आहे. तूप आणि मीठ हे फक्त घटक नाही, हे आपल्या घरच्या चवदार परंपरेचं प्रतीक आहे. त्यासाठी तूप बनवताना थोडे तरी आपण मीठ घालायचेच. आता त्याचबरोबर यामध्ये घालूया खाऊचं पान. खाऊचं पान तुपात परतलं की पदार्थाला एक वेगळी श्रीमंती आणि सणासुदीला चव येते. मधून मधून हे हलवायचे. कायम तूप बनवताना भांडी मोठे घ्यायचे, का तर हे वतू जाऊ नये म्हणून. जर भांडी लहान घेतले तर हे दुधाप्रमाणे वतू जाऊ शकते. तुम्हाला तर माहीतच आहे प्युअर तुपाची किंमत किती आहे ते. तर मग हे तूप आपण घरच्या घरीच बनवूया. चपातीबरोबर भाताबरोबर खा, याचा वास पण खूप छान. आणि तुम्ही घरी तूप काढशीला तेव्हा तुम्हाला समजेल बाजारातले तूप व घरचे तूप किती फरक आहे. तर आपल्याला इथे सात ते आठ मिनिटे झालेले आहेत आणि आपले तूपही तयार झालेले आहेत. तर पहा किती छान झालेले आहे तूप, अजिबात काळपट पडलेले नाहीत किंवा काही नाही. थोडं थंड झाले की एका डब्यात भरायचे. त्यासाठी मी इथे गाळण घेतली आहे. गाळणीने आपण हे गाळून तूप भरायचे. एकदम भारी तूप चार ते पाच दिवसात साय साठवतो ते बिना वेस्ट, बिना टाईम घालवता आणि बिना मेहनतीत, जास्त त्रास पण नाही. अगदी काही मिनिटातच आपलं तूप तयार होतं. भरपूर काम आपले आप होतात, पण माहिती पाहिजे याची बरोबर पद्धत कोणती. आता तर मी छोट्या डब्यात ठेवले आहे, पण हे थंड झाले की मी मोठ्या डब्यात भरून ठेवणार आहे. आणि जर आता तुम्ही जर हे यूज करणार असाल तर हे फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. तर तयार आपलं तूप झालेलं आहे. ही ट्रिक कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींनी शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.